थोर क्रांतिकारक स्वातंत्र्यवीर शहीद भगतसिंग म्हणतात, इंग्रज गेले तरी जर जमीनदार, सावकार आणि भांडवलदारांचे राज्य कायम राहिले तर शोषितांची अवस्था तीच राहील. हे स्वातंत्र्य अपूर्ण असेल. क्रांती म्हणजे सत्ता एका हातातून दुसऱ्या हातात जाणे नव्हे, शोषणमुक्त समाज उभारणे हा तिचा उद्देश आहे. त्यासाठी शेतकरी व मजूर हेच आधारस्तंभ आहेत. जमीन हक्कासंबंधी ते म्हणतात, जमीन ही कसणाऱ्याची हक्काची असली पाहिजे. तोच तिचा खरा मालक आहे. इतरांनी जमीन गिळंकृत करू नये. लोकांना पोटभर अन्न, शरीर झाकण्यासाठी कपडे, डोक्यावर छप्पर, शिक्षण व आरोग्य या गोष्टी न मिळाल्यास ते स्वातंत्र्य खोटं ठरेल. शहीद भगतसिंगांचे विचार लक्षात घेता आजच्या स्वातंत्र्याला हे स्वातंत्र्य म्हणता येणार नाही, हे खोटं स्वातंत्र्य आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. इन्कलाब जिंदाबाद.